इथे असलेल्या त्रिमूर्ती शिवाच्या चेहऱ्यावरील भाव हे बघण्यासारखे आहेत. नमस्कार, मी निखिल. गाथा शिवालयांची या सिरीजच्या 14व्या भागामध्ये आपण जाणून घेत आहोत गाथा घारापुरीच्या लेणीरूपी शिवमंदिराची. घारापुरीचं हे शिवमंदिर लेणं एका बेटावर आहे. गेटवे ऑफ इंडिया पासून बोटीने प्रवास करत तुम्ही तिथे पोहोचू शकता. पोर्तुगीजांनी या लेण्याच्या समोर असलेल्या दोन हत्तींमुळे याला elephanta caves म्हणून नाव दिलं होतं. मात्र हे घारापुरीचं लेणं इसवी सनाच्या 6व्या शतकामध्ये याची निर्मिती झाली असावी. शैव पंथामधील पाशुपत संप्रदायाला समर्पित असं हे घारापुरीचं लेणं जवळपास 7 लेण्यांमध्ये विभागलंय, ज्यातील 1 पासून 5 पर्यंतच्या लेण्या ह्या हिंदू असून बाकी 2 या बौद्ध लेण्या आहेत. या लेणी समूहामध्ये तुम्हाला अनेक शिल्पपट बघायला मिळतात, ज्यामध्ये शिवपार्वती विवाह सोहळा अगदी सुरेख रेखाटलेला आहे. त्यासोबतच रावणानुग्रह म्हणजे रावणाने उचललेला कैलास पर्वत, गंगाधारी शिव, अर्धनारी शिव यासारखे शिल्प आपल्याला बघायला मिळतात. या लेणी समूहातील सगळ्यात महत्त्वाचं शिल्प म्हणजे त्रिमूर्ती शिवाचं शिल्प. काही लोक याला सदाशिवाचं म्हणजेच पाचमुखी शिवाचं शिल्प असल्याचं देखील सांगतात. यातील अघोर रूपी मूर्तीच्या डोळ्यातील राग तुम्हाला इथे स्पष्टपणे बघायला मिळतो.